वाल्मिक भाऊ मागे घ्या.
एकही सीडी ठेवली नाही. वास्तविक याच्यात काही कामाच्या म्हणजे अशा फार हे नव्हत्या, म्हणजे कामाच्या ह्याच्यात नव्हतं. दुसरीकडे
राष्ट्रवादीचे नेते आमदार एकनाथराव खडसे यांच्या बंगल्यात मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी डल्ला मारला. तेथून चोरट्यांनी सहा लाख सत्तर हजार रुपयाचा ऐवज चोरून नेल्याची घटना मंगळवारी सकाळी उघडकीस आली. एका उच्चभ्रू वस्तीमध्ये ही धाडसी चोरी झाल्याच्या घटनेमुळे आमदारांचे निवासस्थान असुरक्षित असल्याचे सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. दिवाळी असल्यामुळे खडसे कुटुंबीय बाहेरगावी होते. एकनाथ खडसे व त्यांच्या पत्नी मुंबईला, कन्या रोहिणी खडसे या पुणे येथे व सून केंद्रीय मंत्री रक्षा खडसे या दिल्ली येथे गेल्या असल्यामुळे या ठिकाणी गेल्या काही दिवसापासून कोणीही आले नव्हते. बंगल्याची देखरेख करणारे देशमुख यांनी कंपाऊंडचे कुलूप उघडून ते मुख्य दरवाजा उघडण्याकरिता गेले. यावेळी त्यांना दरवाजाचा कडीकोंडा कापून दरवाजा ओढून बंद केल्याचे दिसले. त्यांनी बंगल्यात जाऊन पाहणी केली असता त्यांना बेडरूममधील दोन्ही कपाट उघडे व साहित्य अवास्तव फेकलेले दिसले. घरात चोरी झाल्याची खात्री झाल्यानंतर चेतन देशमुख यांनी लागलीच तेथे राहणारे गोपाळ सरोदे यांना माहिती दिली. सरोदे हे घटनास्थळी आल्यानंतर घरात काय काय साहित्य होते याची खात्री केली. एकनाथ खडसे हेही तात्काळ आपल्या घरी आले व त्यांनी संपूर्ण घराची पाहणी करून काय काय चोरीला गेले याची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी सांगितले की घरातून चोरट्यांनी एकूण सहा लाख सत्तर हजाराचा ऐवज चोरून नेला, पण चोरट्यांनी खडसे यांच्या बेडरूमच्या कपाटात ठेवलेल्या सीडी देखील चोरून नेल्या हे खडसे यांच्या लक्षात आले.
सोनल मागे. सीडी एक पण नाही त्याच्यात, एक पण नाही आहे.
भाऊ काय भाऊ हे? भाऊ काय आहे?
एकही नाही.
कसल्या सीडी होत्या भाऊ?
वास्तविक याच्यात काही कामाच्या म्हणजे अशा फार हे नव्हत्या, म्हणजे कामाच्या ह्याच्यात नव्हतं. दुसरीकडे हे सगळ्या अशा होत्या कामाच्या, पण अशा फार सिरियस नव्हत्या याच्यात, फक्त घेऊन गेले ते.
सीडी गायब झाली भाऊ.
सीड्या सगळ्या गेल्या. हे काय दिसतं याच्यात?
एक पण नाही.
एक पण नाही ना.
खडसेंच्या घरातून चोरट्यांनी सीड्या का चोरून नेल्या? चोरटे फक्त चोरी करण्यासाठी आले होते की सीडी? त्या सीडीमध्ये काय होते याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात होत आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते comment करून नक्की सांगा.